सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Citylink bus भरधाव चालवीत बस खड्ड्यामध्ये आदळल्याने पोटात जबर मार लागला. प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना nashik रोड भागात 4 फेब्रुवारी रोजी घडली असून बस चालकाविरुद्ध 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनेक सिटी लिंक बस चालक हे नियमाचे पालन न करता भरधाव बस चालवित असल्याने प्रशासनाने याची गंभीरतेने दखल घेण्याची मागणी प्रवासी करू लागले आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की हिंगणवेढा ते nashik रोड दरम्यान येणारी सिटी लिंक बस क्रमांक MH 15 GV 8034 हिच्यामध्ये प्रवाशांप्रमाणे वीटभट्टी कामगार संतोष माळी व त्यांच्या पत्नी माया माळी ह्या देखील बसले होते. दरम्यान बस चालकाने काही अंतरावरच जोरात बस चालवली. अनेक ठिकाणी खड्ड्यामध्ये बस आदळल्या गेल्याने संतोष माळी यांच्या पोटात आणि डोक्याला गंभीर मुकामार लागला. तसेच अनेक प्रवाशांना देखील दुखापत झाली. या घटनेत माळी यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता औषधोपचारादरम्यान संतोष माळी यांचा मृत्यू झाला असून माया माळी यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी बस चालक मुरलीधर शांताराम शिंदे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी करीत आहे. तसेच त्यांनी या प्रकरणी अधिक माहिती दिली असून nashik रोड पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार मोरे पुढील तपास करीत आहे.
4 तारखेला सिटी लिंक बसमध्ये संतोष माळी व त्याची पत्नी हिंगणवेढा ते nashik रोडला येत असताना सिटी लिंकच्या चालकाने अत्यंत भरधाव वेगात व खड्ड्यामध्ये गाडी घालून त्या जो दोघंजण बसले होते नवरा बायको, त्या आतमध्ये गाडीमध्ये उडून पडले आणि त्यामध्ये त्यांचे जे पती आहेत संतोष माळी यांना पोटाला मांडीला मोठ्या प्रमाणात मार लागल्याने काल 8 तारखेला ते उपचार दरम्यान मयत झालेले आहेत. त्यानुसार सिटी लिंकचे चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास सुरू आहे.
Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.